नमस्कार, आपण बघत आहात MKM news 24.
सडक अर्जुनी येथे शिवसेना युवा सेनाद्वारे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. आज दिनांक 25 सप्टेंबर रोजी सडक अर्जुनी येथील काँग्रेस कार्यालया मध्ये शिवसेना आणि युवा सेनाद्वारे सौ रश्मिताई ठाकरे आणि आमदार वरुण सरदेसाई यांच्या वाढदिवसा निमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. युवा सेनेचे नवनियुक्त जिल्हा समन्वयक कार्तिक राजू पटले यांनी सडक अर्जुनी येथे सौ रश्मिताई ठाकरे आणि आमदार वरुण सरदेसाई यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या रक्तदान शिबिरात मोठ्या प्रमाणात युवा सेना आणि शिवसेनाद्वारे रक्तदान केले गेले. या कार्यक्रमाला शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शैलेश जायस्वाल, शिवसेनेचे नेते राजू पटले, तालुका प्रमुख मनोज रामटेके, लोमेश मुंगुलमारे, विशाल उजवणे, युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख युवराज गौतम, तसेच शिवसेनेचे शाखा प्रमुख, विभाग प्रमुख मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
हे सामाजिक बांधिलकी जपून काम करणारा राष्ट्रीय पक्ष आहे. शिवसेनेची स्थापना हे समाजकारणातूनच झालेली आहे. शिवसेनेच्या ध्येय 80% समाजकारण आणि 20% राजकारणाच्या हेतून शिवसैनिक हे काम करत असतात. आम्ही यापुढे या महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा रक्तदान शिबिर सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या 70व्या वाढदिवसानिमित्त वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे. शिवसेनेच्या वतीनं रक्तदान शिबिरचा वर्ल्ड रेकॉर्ड आम्ही केलेला आहे. त्या अनुषंगानं आज सडक अर्जुनी या ठिकाणी युवा सेनेच्या पुढाकारानं कार्तिक पटेल पटले यांच्या नेतृत्वामध्ये आपल्या रश्मिताई ठाकरेच्या आणि वरुण देशपांडेच्या वाढदिवसानिमित्त एक सामाजिक उपक्रम हातात घेऊन त्या ठिकाणी रक्तदान शिबिरचं आयोजन केलेलं आहे. खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी युवकांनी दिलेला आहे. युवा सेनेच्या माध्यमातून आणि शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेना सामाजिक कार्य करत आहे.
माननीय जिल्हा प्रमुख जायस्वालजी यांनी सांगितल्याप्रमाणे सामाजिक बांधिलकी जपणे हा शिवसेनेचा ध्येय आहे. गोरगरिबांना जेव्हा अडचण निर्माण होते तेव्हा त्यांना त्यांची अडचण दूर करणे, त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे, सामान्य माणसाला त्या ठिकाणी आधार देणे हाच खऱ्या अर्थाने शिवसेनेचं काम आहे. सातत्यानं महाराष्ट्रात शिवसेना त्या पद्धतीनं काम करत आहे. जेव्हा जेव्हा गरीब माणसाला रक्ताची गरज पडते तेव्हा तो इकडे तिकडे भटकत असतो आणि शेवटी शिवसेनेच्या शाखेमध्ये, शिवसेनेच्या नेत्यांकडे, कार्यकर्त्यांकडे जातो आणि त्याची भटकंती त्या ठिकाणी पूर्ण होते आणि सामान्य माणसाला त्या ठिकाणी ब्लड एक सहजतेने शिवसेनेच्या शाखेमधून उपलब्ध होतं. अशीच सेवा सातत्यानं शिवसेनेच्या माध्यमातून होत आहे. युवा सेनेचे आणि तरुण जे मुलं आज शिवसेनेत आणि युवा सेनेत जुळलेले आहेत, त्यांनी सामाजिक बांधिलकी जपावी आणि सामाजिक कार्यामध्ये स्वतःला वाहून घ्यावं, या दृष्टिकोनातून ही एक मोठी शिकवण त्या तरुणांसाठी सुद्धा आहे. आणि म्हणून तरुण, आजची जी तरुण आहे, ही तरुण पिढी शिवसेनेचे जे ध्येय धोरण आणि उद्देश आहेत ते मुख्य प्रवाहात घेऊन त्या ठिकाणी शिवसेना पक्ष वाढवण्याचं काम सुद्धा या ठिकाणी करतील, अशा प्रकारची आशा मी या ठिकाणी व्यक्त
सौ रश्मीताई ठाकरे आणि युवा सेनेचे सचिव भुवन देसाई यांच्या वाढदिवसानिमित्त युवा सेना आणि शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यामागचा हेतू एवढाच, सामान्य लोकांना एक मदत व्हावी त्याकरिता अशा प्रकारच्या रक्तदान शिबिराचे आयोजन शिवसेनेकडून हे सातत्यानं होत असते आणि त्याचाच भाग म्हणून त्या ठिकाणी या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं.